Hello friends, एकेच ब्लॉगमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. तर आज आपण गावी आलो आहे, गणेश जयंतीच्या वेळेला आलेलो आणि आज चाललो आहे पहिलीकडे जातो आहे. आपले काजूंना आंब्यांना काय मोहर आलाय काय बघायला चाललो आहे. आणि जाता जाता पाण्याला हंडे घेऊन जातो आहे, म्हणजे पाणी पण घालून येऊ जे नवीन आंबे लावलेत त्यांना. आपल्यासोबत आपला शिरप्या आणि खास मुंबईकर मंजिरी आहे
हाय.
हाय.
आणि ती ला तीन लावलेल्या आंब्याला पाणी घालायला जाते.
लावून तरी
मग होती ती मागच्या वेळेला काय का म्हणजे.
हो,
तर बघूया तिचा स्पेशल तिचा स्पेशल आंबा कोणता आहे तो आपण तिला विचारूया.
तुला माहिती आहे नाही, थोडा थोडा लावलाय सगळ्यांना.
तुझा स्पेशल कोणता आंबा आहे तो दाखव आम्हाला पण,
हा,
हापूस आंबा.
सगळ्यांना बघू दे तू लावलेला आंबा केवढा झालाय तो. चला जाऊया. आजूबाजूचा नजारा बघा काय भारी वाटतंय, बघू शकता. सगळीकडं कुंपणी विंपणीची कामं चालू आहेत लोकांची आणि हे दोघांची मागं मस्ती चालू आहेत, मस्तीखोर आहेत दोघं.
तुला हंडा घ्यायला सांगितलं ना धरला.
चलो गाई, काय एकान हंडा घ्या, एकान कळशी घ्या.
तुला दिलं ना दादानी, मला थोडी दिलेला.
तिला बोललो कळशी दे माझ्याकडं.
का तुला तुला उचलत नाही काय?
दादा, तू पहिला दिलेलास ना त्याला, मग मला कसं त्याला.
दोघांची मस्ती चालू आहे, रिकामा हंडा आणि कळशी कोण घेणार त्याच्यावरून बघूया. आणि आता नदीच्या जवळ आलोय, नदीचं पाणी किती काय ते बघूया. ह्यांच्या डोक्यावर एक एक चढूया.
ते मांजा आता मांजा
आता
चला दाखवतो डायरेक्ट नदीवर गेल्यावर बॅक कॅमेऱ्याने दाखवतो तुम्हाला.
डायरेक्ट
बघा आता आपण नदीच्या जवळ आलोय आणि नदीच्या बाहेरचा परिसर बघू शकता. पूर्ण जांभळीची झाडं बघा किती आहेत, एकदम हिरवगार दिसतंय बघा, पूर्ण एकदम हिरवगार. नदीचा परिसर एकदम थंड आणि पाणी बघू शकता आता कमी झाला इकडं पाणी, तरी पण आहे बऱ्यापैकी आहे, थोडाफार आहे. अजून दोन तीन महिने तरी जातील. हे बघा स्वच्छ आहे पण पाणी, इकडे बघू शकता. हे बघा
पाणी गार असला तर मी सांगतो.
पाला लय पडलाय त्याच्यामध्ये. आणि इकडंच आपली नेहमीची तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे आपली पहिलीकडे जाण्याची वाट. तर आता आपण तिकडेच जातोय आंब्या काजूंना मोहर आलाय काय बघायला. हे पाणी घ्या भरून इथं,
इथे अर्धा अर्धा
इथं भर, इथं फुल भरायचं आहे इथं, तो खोल आहे ना तिथं घे.
फुल पर हान कल
या हे दोघं पाणी भरून घेतात. हंडा मी उचलणार आहे आणि ती
मोबाईलचं कवर बघ. अगं
त्या मंजिरी करेल व्हिडिओ पुढे कंटिन्यू. भरली काय? दगडी भरू नको, ह्याला सांगतोय तर मला. चला बघूया कोण तिथपर्यंत घ्या. ठेव इथं, ठेव, नाही तर अर्धा करशील. ठेव इथं.
चप्पल आली.
हे बघा शिरप्या उगाच आपला शायनिंग मारतोय. एक त्याला हंडा उचलत नाही, आता दहावीला जाईल, काय लहान नाही बरं का.
अब्बा उचलला.
शायनिंग मारत होतास.
चप्पल तुटली अब, चप्पल तुटली बघ.
ठेव तिथं, मी घेतो. डुप्लिकेट चप्पल आहे तुझ्यामुळे. तिथे हंडा ठेव दगडावर. अगे मोबाईल पकड.
तर हे बघा आजूबाजूचा परिसर. मी पुढं आले आणि दादा आणि अथर्व येत आहेत पाठवून, मी त्यांच्यासाठी थांबले इथं. <laughs> चला आता आपण जाऊया. आता मी जातोय तिथे काजूंच्या तिथे. आणि कशाला जातोय, काजूंना आंब्यांना वगैरे मोहर आलाय का बघायला जातोय. आणि कुंपण वगैरे पण बघायचं आहे. आणि मी लावलेला आंबा पण बघूया कसा झालाय, मोठा झालाय का. चला
चलो.
हे बघा पूर्ण आजूबाजूला रानच रान आहे पूर्ण सगळीकडे. अजून आपल्याला पुढे जायचंय.
वाढ बघ कशी आपली
वाकडी तिकडी पोकडी
दगडाची. दे
एक्सचेंज करतोय आता. <laughs>
दमलंच नाही.
लांबला असेल ते.
शिरप्या दमला शिरप्या फिरता. चला. आणि खाली दगड बघा किती आहेत.
आपण बोललो काहीतरी.
त्या दगडातून आम्ही वाट काढत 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 जातोय. बघा. तर गाईज आता आपण फायनली आलेलो आहोत जमिनीजवळ आपल्या. तर अथर्व आता ते उघडतोय कवाडी.
अरे म्हणजे खाऊ खाल्लास नाही इकडे असतेस का कागद?
अरे तूच खाल्ला असेल, मी तर आत्ता आले गावाला. तर आता हे खोललंय, दादा येतोय आता आतमध्ये.
कधीच असते.
चला जाऊया आता आपण.
कारल्याच्या बीजला फुलं बघ काय,
कारल्याच्या भाजीला काय कळत आहे.
फुलं फुलं.
चला.
हे बघा आपली काजूची बाग. दादा जातोय. ही आहे आपली काजूची बाग. आणि इथे सुकं असं गवत ठेवलंय. चला, हे बघा, ह्याला मोर बोलतात. या आंब्याचं झाड आहे हा छोटासा, त्याला आलाय.
तोडायला पाहिजे, मम्मीला विचारायला पाहिजे.
हा बघा खाली पण आहे.
मोर पण दिसायला लागला हवं.
दे करतो. तर आता पाण्याचा हंडा वगैरे ठेवला आहे तिकडं आणि बघू शकता काजूंना मोहर यायला लागलाय. हे बघा काजूंना चांगल्या प्रकारे मोहर येतोय. थोड्याच दिवसांना काजू धरायला सुरू होतील. बघू शकता तुम्ही सगळ्या काजूंना कसा मोहर आलाय एकदम. आणि अजून येतोय. हे बघा नवीन नवीन पालवी येते ना त्यांच्यामधून हे बघा अजून नवीन मोहर येतोय. एकदम परिसर एकदम हिरवागार वाटतोय. आणि जो आंब्यांना काजूंना मोहर आलाय ना त्याच्या वासाने तर अजून मस्त एकदम वाटतंय. एकदम सुगंध पसरलाय सगळा आता मोहरचा. बघा बघू शकता सगळ्या काजूंना चांगला मोहर आलाय. आणि जे आपण आंब्याची वगैरे रोपं लावलेली ती पण आता मस्तपैकी फुटलेत. आणि हा बघा एक छोटासाच रोप आहे आपला, पण त्याला मोहर बघा किती आलाय, पूर्ण भरलाय. म्हणजे रे हा बघ ह्याला आंबे येतील यावर्षी.
हम्म.
बघा तुम्ही बघू शकता फुल एकदम हाऊसफुल झालाय. मला वाटतं हा हापूसचा आंबा असणार आहे. हात नको लावू त्याला. फुल आंबे येण्याचे चान्सेस आहेत. तर पाऊस नाही पडला पाहिजे. ढगाळ वातावरण झालं तर तो मोहर गळून जाण्याचे चान्सेस भरपूर आहेत. त्याच्यामुळे व्यवस्थित क्लायमॅट राहिला तर आपल्याला यावर्षी नक्कीच आपल्या आंब्यावर पहिल्यांदाच आंबे भेटणार आहेत. कारण या मोहर याला पहिल्यांदाच आला आहे. हा छोटासा काजू ह्याला पण आला आहे. आणि आपला हा आंबा आहे तो कलम आहे आपण, आणि ह्याला पण यावर्षी मोहर आला आहे. हे बघा, म्हणजे थोडे तरी आंबे भेटणार आहेत आपल्याला खायला.
बापरे, किती आलाय.
थोडे तरी आंबे आपल्याला भेटतील खायला. आणि ही साफसफाई आपल्याला करायचीच आहे. ती थोडीफार मागच्या वेळेला केली होती, ती तुम्ही बघितली असेल. हे बघा वास मस्त सुटलाय ना याचा मोहरचा.
हम्म.
आणि हा फणसाचा झाड आहे ते म्हणजे ते बघ फणस. आणि पावसाळ्यात पावसाळ्यात टाकलेले ते आलेत फणस छोटे छोटे. हे आंबे बघा कसे झालेत, बघू शकता. हे आपण मागच्या पावसाळ्यामध्ये लावलेले. तुम्ही जर आपल्या आधीच्या व्हिडिओ बघितले असतील तर ही ही कलमं लावते वेळीच्या व्हिडिओ आहेत आपल्या, तर तुम्ही बघितलं असाल तर तुम्हाला माहिती असेल.
माझं माझं आंब्याचं झाड कुठे आहे?
हे बघ, हे सगळे आंब्याचीच आहेत.
माझा कुठे आहे?
आता तुझा तू म्हणशील तर तुझा कुठला पाहिजे बोल.
हा वाला.
हां मग हे पाणी घाल त्याला. आता मंजिरी पाणी घालते या आंब्यांना, थोडा थोडा घाल, थोडा थोडाच घालते कारण आम्ही काय आता जास्त नाही आणला, तर प्रत्येकाला थोडा थोडा घालूया. नंतरला येन येणारच आहे आपण एक दोन दिवसात पाणी घालायला मी येईन, तेव्हा मग भरपूर घालायचं आहे. आणि ज्या बरण्या आहेत त्या बरण्या भरून ठेवणार आहे मी काजूंच्या बुंदामध्ये. टाक दो दोघांना सगळा टाक.
हा बघा माझ्या आंब्याचं झाड
आणि हा मंजिरीचा आहे, मंजिरी स्पेशल आंबा आहे तो. आणि जो मोहर आलाय तो माझा आहे,
कुठला?
तो मोठा.
हा पण त्याला
हा दोघांना घाली सगळी, एक कळशी दोघांना घालूया आपण आज. आता मंजिरी बोलेल बाबा आंब्यांना पाणी घातलंय मी, काय तर वा आंबे झाले की ह मी घातला होता पाणी.
हो
भांडायला येईल आपल्यासोबत,
जास्त आंबे मला.
भांडायला येईल ना त्या दि दिदीसला बोलेल तू गेली होतीस काय तिकडं पाणी घालायला.
हो
मग
टाक त्याच्यात हंड्यातला पाणी आणि त्यांना घाल थोडा थोडा, बाहेर नको पाडू. बघा आता हंड्यातला काढून घेते त्यांना घालायला थोडा थोडा.
हम्म, अर्धा.
हा आता वत हंड्यातून वत त्याला
कुठला कशाला
त्याला बघा त्याला टाक
कुठला
तो तो
तो छोटा
हम्म आता रो कळशी घे तिकडे टाकायला.
अजून नाही घ्यायचा.
हा वरतून टाक म्हणजे राहील सगळं पाणी. एकदम जरा माग मागं टाक, बुंदात नको टाकू.
बस
हम्म
छोटा.
त्याला पुढच्यांना. मुंबईवाले आले खास पाणी घालायला झाडांना. यो फॉरेनशी आयले गो यो मला म्हणते how are you.
त्याला पण घालू.
हा टाक. बघा आपली रोपं कशी झालेत, चांगली झालेत. या पा आता या उन्हाळ्यात व्यवस्थितपणे राहिली की मग काय टेन्शन नाही, व्यवस्थित होतील सगळी. कारण इथं मध्ये जी झाडं होती आकेशीची, त्याच्यामुळे आमची कलमाची रोपं होत नव्हती, तर त्याला टाकत राहू. इथं मध्ये आकेशीची झाडं होती, त्याच्यामुळे आमची कलमाची रोपं होत नव्हती, त्याच्यामुळे. आणि आता आम्ही कट केलेत मधली सगळी झाडं आणि पूर्ण मोकळा केला आहे त्याला. ह्याला नाही, इकडं एकदम पुढं मोकळा केला आहे आता, त्याच्यामुळं टाकलाच ना सगळा आहे बघ एक थोडासा.
हम्म.
ह्याला नाही, तिकडे तिकडे त्यांना टाकता, मोठा आहे ते दोघांना टाकते, छोटा आहेत ना, हा कोपऱ्यात आहे त्याला टाक थोडासा, ह्याला टाक.
नवीन होता आपण हळद लागली ना.
ना इथं हळद होती ती खाल्ली ना त्यांनी, त्याला टाक थोडासा. हा मम्मीला विचारून ना काढायला पाहिजे.
घालू का सगळा?
हम्म टाक. टाकलाय मी जो हंडा कशा आणलेला तो सगळ्यांना पुरवून पुरवून टाकलाय सगळ्या. त्याला राहू दे आता. एक एवढूसा पाणी किती टाका ह्यांना टाकायचा, तरी पण सहा काजूंना का सहा सात काजूंना टाकला. सगळ्यांना जरा खुश केली काय, सगळ्या काजूंना खुश केली आपण. हे बघा आता झाडं वगैरे आम्ही मधली आकाशीची तोडलेत, त्याच्यामुळे कसा मोकळा वाटतंय परिसर. आणि आता हे रोपं चांगली होतील आपली, यावर्षी चांगला खतपाणी देऊया त्यांना. हे बघा आपली गँग पाणी घालून कशा उभे राहिलेत. कसं वाटलं रे तुम्हाला इकडे येऊन?
मस्त.
मस्त.
आणि मी काय बोलतोय, तू आता म्हणजे मुंबईतनं परत कधी येणार आहेस?
येणार, लवकर येणार, लवकर येणार.
कारण ह्या वर्षी बघ काजू आंबे बिंबे भरपूर आहेत, तर मग कसं वाटतंय तुला आता इकडं?
मस्त, लय भारी वाटतंय.
आणि आता होळीला नाही येणार आहेस?
बघू.
ये होळीला, आमच्याकडं मजा असते गावाला, ये जरा. तेव्हा पण का तेव्हा तिकडं त्या दुसऱ्या बिया होतील तिकडच्या, मग या बिया खायला. आणि तर नंतरला पानं देऊ आम्ही लेट आल्यावर. काय तर व
मी येणार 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 येणार
हो
हिला नंतरला द्यायचं नाही, बिया
हो
येणार आहे
जमवायला आली तरच.
हो.
येणार आहे.
हा
घार बाई किती उंचावर जाते. बघ
कुठं आहे रे खारकुंडी?
हा रे
बघ.
तिकडे यांना कुठेतरी खारकुंडी दिसले, आपल्याला काय वाटत नाही.
घार घार
घार आहे
बघ वरती.
ती बघ.
ती बघा वरती घार जाते.
<laughs>
विमानासारखे जाते.
आपल्याला वरती दिसेल काय माहीत नाही, कारण मी वरती बघतोय तर माझ्या डोळ्यावर ऊन येतोय.
केवढी लांब दिसते.
तर कॅमेरा तर फिरवलाय तिकडं आणि पक्षी वगैरे व- ओरडतायत आजूबाजूला. मस्त एकदम थंडगार वातावरण आहे.
बघ, इथं पण आलं.
आणि मोहर सगळीकडे दाखवते, मंजिरी दाखवते कुठं कुठं आलाय. अजून बघ कुठं आलाय, दाखव.
हा बघ.
हम्म आणि त्या आपल्या आंब्याला ह्यावर्षी पहिल्यांदाच आलाय मोहर छोट्याशा.
ते तिकडचा.
हा, आणि ह्या आंब्याला पण मागच्या वेळेला नव्हता आला आणि आता इथली झाडं तोडले हो ना, तर ह्या वर्षी आलाय. हे आता साफसफाई करायची आहे अजून. चल आता हळूहळू जाऊया घरी. आपला एकंदरीत आपला फेरफटका मारून झालाय आणि आता चाललोय आम्ही घराकडे. या नवीन रस्ता काढतो. हे बघा, ही आपली चंगू मंगू माग आहेत. मस्त वाटतं एकदम इकडं आल्यावर, शांत थंडगार परिसर. हे बघा, ही दोघं येत आहेत तिकडनं. आणि मंजिरीन बघा डोक्यात कसं कानाला फूल लावलंय. हे बघा काहीच. तर आता आम्ही परत परतीच्या प्रवासाला निघालोय, कारण आपल्याला इकडं काय काम वगैरे नव्हता करायचा, फक्त असंच बघायला आलेलो आपण काजू बिजू कसे काय झालेत, काय मोहर आलाय काय, आणि चाललोय. ही चंगू मंगू बघा मागं, चंगू मंगू हे बघा जोडीने चाललेत.
तो बघ माकड आहे.
कुठं आहे?
तो बघ.
कुठं?
ए हा, तो बघ.
मला नाही दिसत आहे बाबानू.
अरे तो बघ, त्या झाडाच्या आतमध्ये बघ, त्या साईडला.
कुठे रे? तिकडे यांना माकड दिसलाय, कुठं आहे काय माहिती. पण तिकडे तो, अरे तिकडं आंब्यावर असणार आहे मग,
बघ, आता उडी टाकला न बघ.
तिकडं असेल आंब्यावर, काय माहिती. हे बघा या चंगू मंगूना कुठं माकड दिसतोय, मला तर काय दिसलाच नाही.
झाड हलवला ना तो बघ.
खरोखर आहे काय, काय नाटकं करता हो?
हाय हाय, खरं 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 खरं.
चला आपण काय तिकडं जात नाही. ह्यांना दिसलाय, हे पकवतात कधी कधी. त्यांना काय, त्यांच्यावर काय दोन पायाचा आहे का यार?
नाही, खरं खरं दिसलं जात आता. हा, दोन पायांचा आणि दोन हातांचा.
दोन पायाचा आहे. अरे देवा. पण आलो पण नदीच्या इकडं बघता बघता,
फुलं सोडू का तिकडं? फुलं सोडू काय?
कुठे आहेत?
सोडू काय सांगू का?
कारण वरती जाते वेळी असा थोडा डोंगरसारखा आहे, त्याच्यामुळे टाइम लागतो, आणि खाली उतरते वेळी लगेच.
दादा, ते हा द्यायचा कुठल्या साईडला आहे?
तो इकडं नाही, ते कुवळे इकडं नसतात, ते तिकडच्या काजू आहेत ना आपले, तिकडं आहेत.
हां अरे मला बघायचं आहे ते.
मग जायला लागेल तिकडं,
तुला एक दिवशी नेऊ आम्ही
तिकडं जायला लागेल खास तुला बघायचे आहेत तर.
मग जायचं
तुझ्या अंगावर सोडतो मग मी.
तीन मिनिटात आम्ही रिटर्न नदीवर परतलो. एवढी नदी जवळ आहे खाजूनपासून, फक्त इथून पाणी न्यायला असा डोंगर आहे, त्याच्यामुळे खूप त्रास होतो थोडा. आणि येते वेळी घराच्या इकडून नदीकडे येईपर्यंत लगेच येतो उतार आहे, आणि नदीपासून घरी जायला वरती डोंगर आहे, तर मग तिकडे जाते वेळी कंटाळा येतो. म्हणजे दोन डोंगरांच्या मध्ये आपली नदी आहे, त्या डोंगरात घरं, ह्या डोंगरात काजू आणि मध्ये नदी. आणि नदीच्या साईडला पक्षी बघा कसे ओरडतायत. तुम्हाला आवाज येत असेल, मी बोलायचं थांबतो, मग तुम्ही आवाज घेऊ शकता.
इकडे इकडे कॅमेरा इकडे.
पक्ष्यांचा आवाज बघा कसा येतोय, खूप सारे पक्षी. या चंगू मंगू, आपले चंगू मंगू येत आहेत.
पाणी बघ किती गार आहे.
गार गार पाणी आहे.
गार गार थंडीत ना गार गारच पाणी असणार.
हा तर भरपूर कधी
म्हणजे इथं मी पडलेलो माहिती आहे काय?
कधी
पावडा घेऊन नाही त्या दिवशी गेलेली आपण
तुला जीव नाही तो काय
डायरेक्ट.
जेवत नाही ना, जेवायला येत नाही तुला.
अडकुल्या.
पण सुटकीच आहे.
चला जाऊया थेट घरी.
सो गाईज तिथे आम्हाला ते खायचं काहीतरी दिसलंय, तर तिथे मला आता अथर्व नेतोय. मला बघायचं होतं ते, मी तुम्हाला मगाशी बोललेली. तर चला.
हात नका लावू त्याला, खूप खाज लागेल.
हां
वरती आहेत बघ काजूवर, काजूवर ते
कुठं आहे
हे बघ, हे बघ.
बघ, त्या खाली ह्या झाडावर आणि काजूवर आहे.
हो ते
हे?
हा
मी तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते.
तेव्हा इकडं
हा भाजीला नाही,
नको.
हे बघा, ते ह्याला खाज येते, हे जे आहे ते हे बघा
दुकानावर न्यायचे काय विकायला?
हा घेऊन जा भाजीला, घेऊन जा भाजीला.
खूप आहेत. परत तिकडे सुद्धा आहेत. हे बघा
म्हणजे एक मिनिट स्टॉप करणार,
बघा
मस्त आहेत रे, चांगले आहेत.
घरी घेऊन जा भाजी कर,
<laughs> दुकानात नाही जा विकायला आणि विक.
दुकानात ने विकायला.
जा जा सर्व घेऊन जा.
हे बघा
स्पेशल भाजी, स्पेशल भाजी ताई.
पाच रुपयाला एक, पाच रुपयाला एक.
लगेच मुंबईत आले ना.
त्यात वाटणं पण असतील माहिती आहे काय?
हो.
खूप आहे तिथे असे.
म्हणजे तुझ्यावर टाकूया काय?
हा. हट, कशाला?
कशी नाचतेस बघ आपण.
हट. दादा तिकडं बसलाय तो बघा, आता उभा राहिला.
परत परत येणार नाही.
बघ हे कसा लागतो तो.
तर हे बघा, जवळ दिसलेत, ह्यांना खाज येते.
मोबाईल टाकू नको माझा, खास लागला.
हे बघा, ह्यांना खूप खाज येते. सो फ्रेंड्स, आता आम्ही आलेलो आहोत अ, काजू आणि आंब्यांना जो मोहर आलेला त्याला बघून. आणि जेव्हा त्यांना काजू आणि आंबे येतील ते पण तुला तुम्हाला आम्ही दाखवूच. तर हा अथर्व बघा काय करतोय, दगडी फेकायची कामं. तर आता आम्ही जात आहोत घरी. सो हा व्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.
Take care.
चलो.
चलो.